हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान मस्त मजेत असाल. आणि मी अनिता तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते ह्या नवीन ब्लॉगमध्ये. आज तुम्ही मला वेगळ्या किचनमध्ये बघताय, कारण मी माझ्या माहेरच्या किचनमध्ये आहे आणि मी आणि वहिनी आज जेवण बनवत होतो. तर म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावा आमचा बॉन्ड पण, कारण मी आणि माझे वहिनी खूप स्पेशल बॉन्ड शेअर करतो. आमच्या दोघींचं नातं खूप स्पेशल आहे. घरोघरी आपण बघतोच की नणंद भावजांमध्ये खूप वाद असतात, भांडणं असतात, पण आमच्याकडे खरंच तसं काही नाही आहे.
आयुष नाही आला अजून?
नाही गेलेत ना पप्पा.
सोडा जरा. हा. हम्म.
वहिनी होता नंतर
खमंग खमंग असं भेटलं असतं.
तुम्ही तिथे जाऊन कानात सांगून या. पण आमच्या दोघींमध्ये कधी वाद झाले असतील आठवत नाही मला, पण आमच्या दोघींचं जे नातं आहे ते मला खूप स्पेशल वाटतं. आम्ही दोघी खूप जास्त एन्जॉय करतो एकमेकांची कंपनी. मी तरी करते, आता वहिनी ब्लॉग बघून ठरवतील. आणि मला कमेंट करून नक्की सांगा वहिनी, तुम्ही पण माझी कंपनी एन्जॉय करता का? आणि आता आमच्या दोघींमध्ये भर असते ऋतुजाची. ती मध्ये मध्ये डोकावत होती, तिला कळलं की ब्लॉग चालू आहे म्हणून ती पटकन मागे गेली, कारण तिला तेवढं कम्फर्टेबल नाही वाटत ब्लॉगमध्ये. हां, पण ऋतुजाचं तिच्या मामीबरोबर खूप चांगलं पटतं. म्हणजे खूप अशा गोष्टी आहेत जी ती फक्त तिच्या मामीबरोबर शेअर करते आणि त्या दोघींचं पण खूप छान नातं आहे. त्याच्यानंतर
का रुसलाय तू आमच्यावर? काय केलं आम्ही तुला?
त्याला घ्यायला नाही गेलात तुम्ही म्हणून असेल. तुला घ्यायला नाही आलो म्हणून?
अरे माझं बबडं असतं एवढं
आ, कसं मी ओळखलं?
तू बोलत होतीस त्याला.
हुशार.
माझ्या पिल्लूचं मी बरोबर ओळखते.
हुशार बबड आहे. सोना बबडा कोण असतं?
मारला मला.
अरे मारलं नाही ते, शब्बाश की प्यारी केलं, प्यारी प्यारी येते.
क्लासमध्ये मारलं का विचारा.
ते नाही मारत.
क्लासमध्ये मारलं ते बघा.
अरे नाही हो, शब्बाश की दिलं त्याला पण तो मारला बोलतो. काय तुम्ही त्याचं ते काल त्याने अभ्यास केला, छान केला म्हणून तिने गालाला असं छान हा व्हेरी गुड असं केलं तर बोलतो टीचर मला इथं मारलं. काय बोलायचं?
आणि अगदी उलटा आहे की माझं आणि अयांशचं तसा बॉन्ड आहे. म्हणजे अयांशच्या बाबतीत मी किंवा आमच्या घरचे थोडे प्रोटेक्टिव्ह आहेत, स्पेशली मी आणि ताई, कारण त्याला कोणी काही बोललं तर आम्हाला खूप जास्त त्रास होतो. तर मी वहिनींशी तेच डिस्कस करत होती की त्याला खूप जास्त प्रेशराईज करू नका अभ्यासासाठी वगैरे, कारण तो लहान आहे अजून. आणि मग त्याच्यावरती वहिनी सांगत होत्या की नाही, असं काही होत नाही, टीचर खूप चांगली आहे वगैरे वगैरे. आमचं डिस्कशन चाललेलं. आणि अयांश तिथे येऊन माझ्यावर रुसलेला, कारण मी त्याला प्रॉमिस केलं होतं की मी त्याला घ्यायला येईन.
माझी भाजी निघाली का? डॅडूचं. हा बघ.
ठेवायचं अयांश. हा, आता चालू असू दे. नीट पकड.
बघू इथं मी टोपलं.
मा. फिरव सगळीकडे.
हे मा, जरा लसूण सोलतेस का?
हा, बंद कर.
दे इकडे माझ्याकडे दे.
बंद.
दे इकडे.
बाबा.
अयांश माझ्यावर रुसला होता, कारण मी त्याला प्रॉमिस केलं होतं मी त्याला ट्युशनमध्ये घ्यायला येईन आणि मी गेली नव्हती, म्हणून त्याने हट्ट केला की मी ब्लॉग शूट करणार, म्हणून जो बॅक साईडने ब्लॉग शूट केला आहे तो अयांशने केला होता, कारण आतून त्याचं प्रॉमिस पाळलं नव्हतं म्हणून तो आज रुसला होता. त्याच्यानंतर मग मस्तपैकी जेवण बनवलं वहिनींनी.
जा बाहेर बाबांकडे खोकी येईल इथं.
काय होतं, श्रावण घेवडा असतो, काळा घेवडा, त्याची भाजी बनवली होती पातळ, आणि डाळ भात. डाळ भात कंपल्सरी असतो लहान मुलं असल्यामुळे. आणि हे बनवले बनवली होती कांद्याची पात.
मी
आणि त्याच्यानंतर मी तुमच्याबरोबर आधी शेअर केली होती वांग्याच्या कापाची रेसिपी, ती पण ट्राय केली होती, कारण तिकडे सगळ्यांना टेस्ट पण करायची होती, मी तिकडे कधी बनवली नव्हती म्हणून. असं सगळं सागरसंगीत स्वयंपाक आम्ही केला होता. वहिनींनी भाकरी पण केल्या होत्या. आणि इथे मी मॅरिनेट करून सगळं बनवून घेतलं आणि जेवायला बसलो. हा असा आजचा मेन्यू होता जो नणंद भाऊजायांनी खूप एन्जॉय करत बनवला होता. तुमचं तुमच्या घरच्या नंदेशी किंवा वहिनीशी कसं रिलेशन आहे हे माझ्याबरोबर नक्की शेअर करा. आणि आमच्या दोघींचा स्पेशल बॉन्ड तुम्हाला कसा वाटला हे पण नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही सगळे पण या जेवायला, खूप छान छान मेन्यू आहे आज आमच्याकडे, जो तुम्हाला पण सगळ्यांना नक्की आवडेल. हे सगळं सातारा साईडचं जेवण आहे, घेवडा, कांद्याची पात, हे सगळं बघून तुम्हाला कळलंच असेल. असं जेवण मोस्ट ऑफ the time म्हणजे मी तरी सातारा साईडच्याच लोकांकडे आणि कोल्हापूर साईडच्या लोकांकडे बघितलेलं आहे. त्यानंतर आम्ही सगळे जेवायला बसलो आणि फॉर the first time me blogging चालू केल्यापासून आज फर्स्ट
अयांश, काय आहे? खाल्लं तू फिश?
कसं लागतं सांग कॅमेऱ्यात.
टाईम माझ्या भावाने ब्लॉग शूट केला आहे.
छान छान झालंय.
आम्ही सगळे जेवायला बसलो होतो आणि मी त्याला म्हटलं एक सीन शूट कर आपल्या सगळ्यांचा जेवताना, आणि तो इथे मस्त सगळ्यांना रिव्ह्यू विचारून शूट करत होता. <laughs> इथे चिऊ आमची जेवायला बसली आणि तिला ते घेवडे आवडतात, ती ते खात होती. आम्ही सगळे जेवत होतो आणि चिऊने आणि आयांशने छान छान रिव्ह्यू पण दिले. तर मग आजचा हा छोटासा व्लॉग मी इथेच बंद करणार आहे.
तर माझ्या माहेरची हा जो ब्लॉग आहे मी तो तुमच्याबरोबर फर्स्ट टाईम घरगुती ब्लॉग शेअर केला, तो तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा कमेंट करून. त्यानंतर चिवबरोबर मस्ती करत करतच रात्र झाली आणि दुसऱ्या दिवशी मला निघायचं होतं माहेरी. ब्लॉग इथपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद आणि प्लीज सबस्क्राईब करूनच जा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.